नमस्कार. आज फाल्गुन कृष्ण अष्टमी. संत एकनाथ महाराजांचा हा अभंग. धर्माची वाड मोडे, अधर्माची शीग चढे, तै आम्हा येणे घडे संसार स्थिती. नाना मते पाषांड, कर्मठता अतिबंड, तयाचे ठेचणे तोंड हरिभजने. श्रीमद भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्णांनी जेव्हा जेव्हा अधर्माची वाढ होते, धर्माची मोडतोड होते, तेव्हा दुष्ट वाढलेले असतात व ते साधूंना छळत असतात. अशा वेळेला धर्माच्या संरक्षणासाठी आणि दुर्जनांच्या नाशासाठी मी प्रत्येक युगात जन्म घेतो असं म्हटलं आहे. येथे एकनाथ महाराजांनीही हाच भाव व्यक्त केला आहे. अधर्म धर्माचा पराभव करतो त्यावेळेला आम्हाला या संसाराची स्थिती सुधारण्यासाठी येणे भाग पडते. अधर्माची हद्द तोडून, दोषांच्या सनदा फाडून सज्जन संसार स्थिती सुधारण्यासाठी येतात. पाखंड मतांचे प्राबल्य वाढून नाना प्रकारचे अनाचार समाजात फैलावतात. कर्मठतेचे बंड फार मोठ्या प्रमाणात माजते, तेव्हा त्यांचे तोंड फोडून काढण्यासाठी सज्जनांना म्हणजे संतांना जन्म घ्यावा लागतो. माणूस खरं तर आनंदाचा पुत्र आहे, पण तो दुर्दैवाने तो आनंदाकडे जाण्याचे ध्येयच विसरतो आणि मनुष्य देहातच पशुजीवन जगू लागतो. त्यावेळेला त्याला आनंदाच्या मार्गावर घालवण्यासाठी आनंद मनुष्य रूपाने मूर्त स्वरूप धारण करतो. त्यालाच आपण अवतार असं म्हणतो. हा सज्जनाच्या रूपात जन्म घेतो, तो अवतार पूर्णच असतो. ज्या वेळेला पाखंड मन वाढते, कर्मठतेचे बंड वाढते, त्यावेळेला त्यांचे तोंड फोडायला हरिभजन उपयुक्त ठरते. म्हणजे ज्या वेळेला जेवढ्या शक्तीची जरुरी असते तेवढ्या शक्तीचा वापर करून प्रत्येक अवतार कार्य करत असतो. आपल्याला ज्ञात असलेले सगळे अवतारी पुरुष, मग ते राम असोत की कृष्ण, ज्ञानेश्वर असोत की एकनाथ, मूळ आनंद स्वरूपातूनच खाली आले आणि आपले पूर्वनियोजित कार्य उत्तम रीतीने पूर्ण करून पुन्हा आपल्या मूळ स्वरूपात विलीन झालेले दिसतात. तुकारामांनी जे आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी असे जे म्हटले, तसेच इथे एकनाथ महाराजही सांगत आहेत. ईश्वरी पुरुषांना या पृथ्वीतलावर जिथे कुठे गोंधळ दिसेल तिथे त्यांना धावून जावंच लागतं. त्यातून विश्वातील उत्क्रांतीला एक दिशा मिळते. ती बिघडली की मानव समाजच त्या दिशेहून बाजूला सरतो. तेव्हा त्याला मूळ दिशा देण्यासाठी अवतार रूपाने सज्जन म्हणजे संत पृथ्वी तलावर येतात.
एकनाथ महाराजांनी अधर्माची शिगेला पोचलेली स्थिती बदलण्यासाठी या धर्तीवर आमचे येणे घडले असं म्हटलंय. ते या अर्थीने की हरिभजनाने धर्माची प्रस्थापना होते असे विश्वासाने त्यांनी प्रतिपादलेले आपल्याला जाणवते. कमालीचे संयमी, शांत, क्षमाशील असलेल्या एकनाथांच्या या अभंगातील त्यांचे काही शब्द भलतेच कठोर झालेले पाहून विशेषतः तयाचे ठेचणे तोंड असं आश्चर्य वाटते. आणि धर्मावर संकट आल्यावर खरे शांती ब्रह्मही किती क्रुद्ध होतात हे लक्षात येते. त्यांचा हा संताप देखील धर्माला धरूनच असतो, कारण धर्म आणि न्याय यांचा मार्ग सर्वांनीच अवलंबावा असे त्यांच्यासारख्या थोर संतांना वाटते. पण तो मार्ग विध्वंसून किंवा समाज धर्माची पर्वा न करता अनाचाराला प्रवृत्त होणाऱ्यांना संत सन्मार्गाला लावण्यासाठीच अवतार घेत असतात आणि समाजाला सन्मार्गाला लावतात. जे भक्त आहेत त्यांच्या संरक्षणासाठीच ते येतात. ज्ञानेश्वरांनी देखील जे धर्मजात आघवे युगायुगी म्या रक्षावे असे बोल भगवंताच्या मुखातून काढून अवताराचीच महती तर गायली आहे. संत तुकाराम महाराजही म्हणतात, धर्म रक्षावया अवतार घेशी आपुल्या पाळीशी भक्तजना. धन्यवाद. मी अभिवाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.